कोल्हापूरमध्ये आहे सध्या मी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या निमित्तानं इथल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतो आहे. काही नागरिक माझ्यासोबत आहेत. काय नक्की कोल्हापूरकरांच्या समस्या द्या मला जाणून घ्यायचं आहे. कोल्हापूरकरांच्या समस्या काय आहेत त्या आपण रोज सामान्य नागरिक म्हणून वावरताना?
इथं कोल्हापूरमध्ये आम्ही वावरत असताना इथं बऱ्याच काही गोष्टीचे अडचण आहे.
हां. बर.
तर इथून गटरीची समस्या आहे. तुमच्या गटरी गटरमध्ये व्यवस्थित साफसफाई होत नाही.
कशाची? गटर. बर बर. बर.
परत इथं कचरा ढिगारा ढीग भरपूर पडतो इथं.
बर.
परत म्हशीचा गोठा आहे, तिथं कधी पाणी मारलं जात नाही किंवा तिथं स्वच्छता नसते. इथं आमच्या गंगावेस तालमीचे पैलवान दूध प्यायला येतात.
बर. हां.
बरेच पर्यटक इथं दूध पिण्यासाठी येतात, तरी पण त्यांना व्यवस्थित सुखसोयी मिळत नाहीत, स्वच्छता नाही.
हां. स्वच्छता नाही. रस्ते वगैरे कसे आहेत?
रस्त्याची तर वाटच लागलेली आहे कोल्हापूरची.
बर.
आता महानगरपालिकेचे इलेक्शन चालू रस्ते जरा थोडे थोडे झालेले आहेत
इलेक्शन बघून आता रस्ते होतील.
हम्म.
काय, तरी पण अजून बरेच काही इथं कोल्हापूरमध्ये समस्या आहे.
बर. आता तुमच्या कोल्हापूरमध्ये महानगरपालिकेत काँग्रेसची सत्ता आहे गेल्या अनेक वर्षापासून. ह्यावेळेस लोकांचं काय चाललंय? लोक काय म्हणते ती काँग्रेस ठेवायचं म्हणते ती काय वेळेस काय भाजप बीजप म्हणते ती?
आता इथं तसं काही सांगताच येत नाही, कारण काय एक पक्ष कुठला नाही आहे.
बर.
काँग्रेस बी नाही, शिवसेना नाही किंवा तुमचे भाजपसुद्धा नाही.
हां.
त्यामुळे इथं सगळा कोल्हापूरमध्ये गोंधळच आहे. हे कोणाची सत्ता येईल हे काय सांगता येत.
सांगता येत नाही. काय नाव?
बाजीराव शंकर पवार.
कोल्हापूरचे प्रॉपर.
हो हो.
किती वय?
IC.
80. काय बदललंय का कोल्हापूर?
कोल्हापूर कुठलं बदलतं आहे? 10 वर्ष झाली महानगरपालिकेने हे इलेक्शन घेतो घेतो म्हणून रस्त्याची वाट लावून टाकल्या.
बर.
आमची थ्री व्हीलर आम्ही ऑटो रिक्षा धंद्यासाठी फिरवतो, पण आमची कंबारटी गेलेली आहे.
बर. बर.
पॅसेंजर पण कंटाळले.
बर.
आणि आता इलेक्शनमुळं आता कोण निवडून येतं ते काय तसं सांगता येत
निवडून यायचं जाऊ द्या, कोण काय येऊ द्या, पण आपल्या समस्या महत्वाची ती.
नाही. ते काय रस्ते रस्ते बिस्ते काय अजून म्हणजे आता तुरुत पॅचवर काही इकडे तिकडे चाललेलं आहे.
बर.
ती पहिले आपली घरं भरणार आणि नंतर रस्त्याच्या नादाला लागणार, असं आहे ते.
बर.
जनता काय अशीच रोडवर आम्ही उतरलोय, गाड्यांची मात्र होत्या, मेकॅनिकल.
आता ही महानगरपालिकेचा जी कारभार आहे सगळा, या 10 पैकी जर गुण द्यायचं म्हणलं तर किती गुण द्याल तुम्ही का आम्हाला महानगरपालिका?
हां,
10 पैकी 5 बी नाही,
हा काय म्हणताय?
10 पैकी 5 बी गुण देता येणार नाही.
10 पैकी 5 पण नाही.
5 पण नाही.
नाही, कारण का तशी कामच यांनी केलेली केले.
नाही नाही, कामं नाहीतच.
हा.
गटराची घाण निघत नाही. तर
बर.
सकाळी हजेरी यायची, तुमचं हजेरी बुकावर नोंद करायची, तिथं जेवायला बसाय 12-1 वाजता.
आपण लय निधी आणलाय म्हण की इथं लय निधी आलाय म्हण कोल्हापूरला.
कोल्हापूरला निधी आलाय पण निधी आलाय पण तो
पैसे पैसे.
निधी तर कुणाकडे आला
त्यांच्या घरीच गेलेला आहे ना.
हा.
तो काही कोल्हापूरच्या सिटीसाठी वापर केलेलाच नाही त्यांनी.
आणि ते जनतेकडे आलेलं नाही.
जनतेकडे कुणी दावलेलं नाही.
जनता आम्ही आल्या आलाय म्हणतोय आणि मोकळं होतोय.
बर. समस्या आहे त्या.
ते काय ते हा.
समस्या भरपूर आहेत कोल्हापूर.
होय.
समस्या काय आहे त्या कोल्हापूरकरांच्या?
बहुत बड़ा समस्या है. हमको यहाँ रोड बहुत प्रॉब्लम हो रहा है इधर आने जाने में.
किधर के
इधर अपना हम हैदराबाद के.
आप किधर के हो? इधर कोल्हापुर में क्या करते हो?
इधर का बहुत अच्छा है, मंदिर देखने है.
मंदिर देखना है. आप?
हैदराबाद से है, भाग्यनगर, हैदराबाद, तेलंगाना.
हैदराबाद से आए.
तेलंगाना.
ठीक आहे. ही कोल्हापूर शहरात काय काय अडचणी वाटते हो तुम्हाला?
काहीच नाही, सगळं बेकार आहे.
हा.
खड्डे आहेत तसे. 1 करोडचे रस्ते बघा, किती चांगले रस्ते आहेत.
हा. हा.
खड्डे खड्डेपूर आहे कोल्हापूर नाही, खड्डेपूर.
ही कोल्हापूर नाही, खड्डेपूर आहे.
खड्डेपूर आहे.
अहो, पण ही विकास तर पैसे तर लय आलेत असं म्हणते सगळी महानगरपालिकेला.
खात्यात कुठे येतात?
हा.
महानगरपालिकेकडे काय आहे? काहीच नाही.
हा.
बकवास.
बरं, प्रश्न हा आहे की कोल्हापूरकरांच्या समस्या काय आहेत?
आजच्या या घडीला शहर एक आणि समस्या अनेक अशी आजच्या सध्या स्थितीला आज कोल्हापूरची परिस्थिती आहे.
हम्म. हम्म. बर. बर.
कोणत्या एका प्रश्नावर किंवा कोणत्या एका समस्येवर बोलावं अशी समस्या उरलेली नाहीत, कारण अनंत समस्या आहे.
हम्म. बर.
आणि आजच्या या कोल्हापूरच्या जनतेला या अनंत समस्या सोडवणारा आश्वासक चेहरा कुठं भेटेल आजच्या लोकशाहीमध्ये असं काही वाटत नाही.
काय साधारण महत्वाच्या समस्या काय आहेत त्या? रस्ते कसे आहेत तिथले?
आज रस्त्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
रस्ते आहेत, स्वच्छता आहे, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून येणारे जे दवाखाने आहेत त्या दवाखान्याचे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दवाखान्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या सोयीसुविधा या अपुऱ्या आहेत.
हम्म.
त्याचबरोबर औषधाचा असणारा तुटवडा, त्याचबरोबर तिथे असणारा सेवक वर्ग, डॉक्टर वर्ग यांची उपलब्धता नसणे, असे अनेक प्रश्न आहेत.
आता काय नाव?
अर्जुन चौले.
बर.
हां.
आता एक कोल्हापूरमध्ये सारखं येत आहे, शहरात फिरताय, काय अडचणी काय वाटते ते शहरात?
हां हां. शहरात करतोय की. अडचणी भरपूर, रस्ते विकास, महानगरपालिकेचे दवाखान्याचे प्रश्न, बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत.
बर.
काय त्यांनी ती सोयी सुविधा काय केल्या नाही अजिबात.
बर.
ग्रामीण भागातली जनता सगळे दवाखान्यात येते महानगरपालिकेमध्ये, त्यामुळे सोयी सुविधा काही नाही.
हम्म.
अर्धी अडचणी त्यांना म्हणा, इतर गोष्टीच्या सोयी उपलब्धता त्यांच्या इथे नाही महानगरपालिकेच्या दवाखान्यात.
महानगर.
कोल्हापूर भकास वाटा लागले, रस्ते नाही आहेत,
बर.
रस्त्यात सगळे खड्डे आहेत,
हं. भकास वाटायला लागले पण.
भकास वाटा लागले.
बर.
विकासच नाही, गेली 20 वर्ष झालं.
20 वर्ष झाली विकास नाही.
कुठे विकास आहे?
आता एक कोल्हापूरला सातत्यानं महाराष्ट्रातील लोक येत असतात. मग इथं ज्योतिबा आहे, महालक्ष्मी आहे, तर ही सगळे लोक येतात. मात्र पर्यटक इतके येते, त्या पद्धतीने कोल्हापूर शहरातली महानगरपालिका त्यांना सुविधा देते असं वाटतं का तुम्हाला?
नाही, सुविधा देत नाही आणि वास्तव भयानक आहे.
हम्म. बर.
कारण 10 वर्षात काही झालं नाही.
हम्म.
रस्त्याची परिस्थिती बघितलं तर ह्या सगळ्यामध्ये ऑर्थोपेडिक आहेत ना, ते फायद्यात आहेत.
हम्म. बर.
म्हणजे होय, हो, हाडाचे डॉक्टर फायद्यात आहेत.
डॉक्टर हाडाचे कसं काय?
हाडं खिळखिळी होतात ना या रस्त्यामध्ये,
बर.
मग फायद्यात कोण?
ते कोल्हापूरच्या रस्त्यामुळं दवाखाना.
मेडिकलवाले आणखी डॉक्टरच फायद्यात आहे तो.
बर.
आणि गाड्यांची कामं निघतात तो भाग वेगळा.
हम्म.
पण हे आता पॅचवर्क करतात आणि पॅचवर्क करून ते थोडं चढवून ठेवतात, परत आदळआदळी चालू, म्हणजे काम नाही बरोबर.
हम्म. बर. बर. सामान्य कोल्हापूरकर त्रासलेले आहेत का महानगरपालिकेला?
ऑफकोर्स,
हं.
अर्थातच
दुसरे काय अजून प्रश्न?
प्रश्न भरपूर आहेत,
हं.
पण ते आता त्याची लिस्ट जर काढली तर खूप आहे.
यावेळेस काय होईल महानगरपालिकेत? काँग्रेसची सत्ता आहे, त्यावेळेस लोक काय काँग्रेसच ठेवतील का भाजप वगैरे पर्याय?
नाही, बदल होईल, बदल होणार, 100% बदल होणार.
बर.
कारण कसं आहे, वरती जे स्ट्रक्चर आहे तेच खाली.
हं. हं. म्हणजे कसं?
केंद्र सरकारची कामं कशी वाटतात तुम्हाला?
बर. मग केंद्रात भाजप आहे म्हणून खाली भाजप असं म्हणायचं तुम्हाला?
म्हणून नव्हे, त्यांनी कामं केल्यात, बरीच कामं केल्यात, तेच स्ट्रक्चर खाली, तेच जर खाली जर आलं तर तसं डेव्हलप होणार की,
मग? बर. बर. हं. इथं महायुतीला दिलं तर डेव्हलप होईल कोल्हापूर असं वाटतंय.
ऑफकोर्स होणारच. काय
आता हे काँग्रेस तर म्हणायला लागले ना, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणसाल तसं म्हणते.
अहो कसं आणि काय, पहिलं काय झालं मग?
हं.
पहिलं करायला काय होत होतं तुम्हाला?
हम्म.
तुमची सत्ता होती ना, मग पूर्वी का केलं नाही तुम्ही?
हम्म. हम्म.
परत तुम्हाला कोण देणार? परत कोण देणार? विषयाची परीक्षा कायम कोण बघत नाही, एकदाच बघते, एकदा दोनदा तीनदा.
बर. बर.
आता सगळे बदलले हो. कारण काय माहिती आहे काय, पैसे पण घेतील लोक आणि ज्याला द्यायचं त्यालाच मतदान करणार.
हम्म. बर.
हे लोकांची मानसिकता आहे आता.
कोल्हापुरात कोणा हवा म्हणायचं मग आता आम्ही? कोल्हापुरात कोणा हवा म्हणायचं?
हे महायुतीचंच होईल.
महायुतीचं होईल. होय.
काय काय
कोणा हवा कोल्हापुरात?
महायुतीची.
महायुती. काय कारण?
महायुती धनंजय महाडिक साहेब, मुश्रीफ साहेब, आंबेडकर साहेब, क्षीरसागर साहेब हे सर्व नेते एकत्र लढत आहेत.
बर. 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 हम्म.
हे सर्वांनी जर कोल्हापूरचा विकास करायचा हे डोक्यात घेतलं तर ह्या कोल्हापूरचं नंदनवन होऊ शकतंय.
बर.
ह्यासाठी लोक हा पसंती देणार. आणि त्यात म्हणजे पालकमंत्री आंबेडकर साहेब आहेत आणि भरपूर प्रमाणात आपल्याला फंड उपलब्ध होईल असं सर्वांचं मत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खरोखर महायुतीला सर्वजण पसंती देणार. पण महायुतीमध्ये होत असताना शिंदे सेनेचा एक नगरसेवक, माजी नगरसेवक राहुल चव्हाण ह्याच्यावरती अन्याय झालेला आहे खरोखर.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याला कुठं तर न्याय मिळायला पाहिजे होता, कारण की प्रामाणिक आणि सच्चा कार्यकर्ता होता, धडाडीचा कार्यकर्ता होता.
हम्म. हम्म.
त्या एका कार्यकर्त्यामुळं एक खासदार आज निवडून आलेला आहे हातकणंगले तालुक्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
की असं नाही की त्याच्यावरती अन्याय चुकीचा केलेला आहे, नाराजी आहे, पण सच्चा कार्यकर्ता आहे, प्रामाणिकपणे काम करणार आहे.
म्हणजे थोडी नाराजी आहे, पण ती नाराजी आहे.
पण शिंदे साहेबांचा अजूनही कट्टर कार्यकर्ता आहे.
पण आता परत तुम्ही म्हणताय महायुती येईल, हे सगळे एकत्रित आहेत, पण काँग्रेस काय म्हणतंय? ही सगळे नेते बघत नाहीत काँग्रेस. काँग्रेस म्हणतंय कोल्हापूर कसं तुम्ही म्हणजे मतदार म्हणशीला तसं. आता हे लोकांमध्ये चालले ना.
ह्याच्या आधीपासून पण मतदार म्हणतील तसंच होतं, पण ह्याच्या आधी तर कुठं काय झालं आहे मतदार म्हणतील तसं.
हं.
ह्याच्या आधी पण हाच डायलॉग होता, फक्त डायलॉग कसा आला आता कोल्हापूर कसं तर मतदार म्हणतील तसं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्याच्या आधी कसं होतं, आमचं ठरलं आहे असं होतं.
हम्म. हम्म.
पण ह्याच्या आधी तुमचं काय काय ठरलेलं ते कुठं पूर्ण झाले.
बर.
तसं इथं पण आता तसंच होणार आहे.
हम्म.
लोकांना काय तर डायलॉग काढून हे काढून कुठले लोक खोळी होणार नाहीत.
हम्म.
आता सुज्ञ आहे जनता, जनता त्यांना खरोखर त्यांची जागा दाखवतील.
हम्म. बर. काय साधारण बंटी पाटील आणि एका बाजूला महाडिक साहेब, काय दोघांच्या नेतृत्वाचा कस लागलेला आहे, साधारण कशी परिस्थिती दिसायला लागली?
सर्व जनता महाडिक साहेबांच्या सोबत आहे. आणि आमचे काय बंटी पाटील साहेब पण काय आमचे विरोधक नाही आहेत, पण काम एकदा शब्द दिला की ते काम कमी प्रमाणात कमी वेळेत पूर्ण करायचं हे काम धनंजय महाडिक साहेबांचं आहे.
पण हं. काय वाटतंय तुम्हाला? थोडं अलीकडे या. सूर्य आहे ते चमकतंय, काय वाटतंय?
बरोबर आहे. त्यांनी आता जे जे आश्वासन दिले ते बऱ्यापैकी पूर्ण केलेलं आहे मुन्ना महाडिकांनी.
कुणी? बर.
त्यामुळे त्यांनी बोलतात तसं करून दाखवतात.
बर. पण आता ही मी ह्यांना जो प्रश्न विचारला तो प्रश्न सेम तुम्हाला विचारतो की ते काँग्रेसनं असं सुरू केलंय की कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं.
आता कोल्हापुरात बरोबर आहे, ह्या जिल्ह्यात काँग्रेस कुठे राहिले ते सांगा पहिला.
कोल्हापूर इथं महानगरपालिकेत आहे की अजून तुमच्या?
आता बदल होणार त्याचा. खरं आता नेते कोण राहिलेत काँग्रेसचे कट्टर असे?
बर. आता भाजपमध्ये गर्दी झाली ना पण सगळी काँग्रेसमध्ये.
गर्दी झाली का झाली?
हम्म.
काय तर तिकडं विकास कामं व्हायला लागल्यात.
हम्म.
काँग्रेसनं आतापर्यंत काही केले काय?
हम्म.
करतो म्हणायचं. आता पाण्याचा प्रश्न काही झाला काय पूर्ण?
हम्म.
तो
म्हणजे दुहेरी पाईपलाईन आणली ना
कुठं पूर्ण झाले? सगळे लिकेजेस आहेत ना त्याला.
आता आम्ही व्हिडिओ बघितले पाणी वगैरे आलेले.
हां, लिकेजेस आहेत सगळे. पूर्ण पाणी कोण पेले का विचारा कोल्हापुरात त्या पाईपलाईनचं.
बर.
होय, दुहेरी पाईपलाईनचा विषय आहे, ते व्हिडिओ बघितले नाही, पाणी आलेलं.
दुहेरी पाईपलाईन आली, पाण्याचा व्हिडिओ केला, उद्घाटनपुरता व्हिडिओ झाला, पण त्याच्यानंतर लोकांच्या घरात पाणी आलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि मग जर दुहेरी पाईपलाईन झाली तर रोज लोकांच्या घरामध्ये पाणी आलं पाहिजे ना.
हम्म.
4 दिवसातनं 3 दिवसातनं काय येतंय मग?
हम्म.
त्या पाईपलाईनचा उपयोग काय कोल्हापूरकरांना?
हम्म.
त्यामुळं मी सांगतोय, जनता सुज्ञ आहे.
हम्म. हम्म.
कोल्हापूर म्हणाल तसं काही तुम्ही हे डोक्यातला गैरसमज काढून टाका.
हम्म.
लोक महायुतीलाच निवडून देणार आणि महाविकास करून घेणार.
महायुतीला निवडून देणार आणि महाविकास करून घेणार. थांबूया आपण ह्या वाक्यावर. कोल्हापूरमध्ये फिरतो आहे आणि कोल्हापूरकरांचा एकंदरीत जो काही कौल आहे तो आता तुमच्या दर्शक म्हणून तुमच्या सगळं लक्षात यायला सुरू झालं असेल. धन्यवाद.